नमस्कार सर्वांना, सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मागच्या स्पीचमध्ये आपण पाहिले की संत गाडगेबाबांचे बालपण आणि किशोरवय कसे होते, कसे गेले ते आणि लग्न, जन्म, मरणाच्या वेळी होणाऱ्या बोकड्यांच्या कंदुरी आणि दारूचे पाट यांना कसे प्रतिउत्तर देऊन जुनी बळी व दारूची पद्धत कशी मोडली ते आपण पाहिले आहे. आता या भागात नवीन काही पाहण्यासाठी चॅनलचा हेतू काय आहे तो पाहूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती धर्मावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा खरा चेहरा समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख व समृद्धी आणि प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. शेतीवाडी धनत्तर पिकत आहे, गुराढोरांनी गोठा गजबजला आहे. चंद्रभाजीचा मुलगा आता वयात येऊन तोही हाताशी काम करीत आहे. भरपूर पैसा घरात येत आहे. समाजात मान्यता वाढली आहे. अशा स्थितीतही डेबूजी लोकहिताची कामे स्वयंसेवकी वृत्तीने करू लागला. नदीकाठचे रस्ते पावसाळ्यात खराब झाले तर ते खणून कुदळून नीट करायला कुदळ फावडे घेऊन डेबूजी स्वतः काम करीत राहायचा. लोकांना प्रथम आश्चर्य वाटायचे, पण अखेर लाज वाटून तेही कामाला लागायचे. सार्वजनिक हिताची कामे सर्वजणांनी एकवटून केली पाहिजे हा धडा मिटल्या तोंडी त्यांनी गावकऱ्यांना शिकवला. कोठे घाण कचरा साचला का त्याने स्वतः जाऊन तो काढावा. कोणतेही काम करताना गाजावाजा नाही, वाईट दिसेल तेथे आपणहून चांगले करावे. त्यासाठी आपला पैसा खर्च झाला तरी चालेल. कोणाचे काही अडले नडले का स्वतः जाऊन ते सावरायचे. डेबूजींच्या या वृत्तीमुळे सारे लोक त्यांना हा कोणीतरी देवाचा अवतार आहे असे मानू लागले. कोणी संकटात अडचणीत असले तर डेबूजी लगेच मदतीसाठी धावे. एखाद्या म्हाताऱ्याला लाकडे फोडू लागे. एखाद्या बाईकडे मूल आणि सरपणाचे ओझे दिसले तर ते ओझे स्वतः तिच्या घरी पोचून द्यायचा. ना गर्व ना ताठा. जर एखाद्याने म्हातारी गाय किंवा बैल बाजारात खाटीकाला विकायला आणल्यास तो त्या मालकाला म्हणत, ज्या गोमातेने जन्मभर दूध पाजले, तुमची हाडे सकस बनवली, शेतीला तगडे बैल दिले, शेणखत दिले, ज्याने तुला आयुष्यभर पोसले ते म्हातारे झाल्यावर तू त्यांना नाही पोसू शकत, तुला म्हातारे झाल्यावर असे विकल्यावर कसे वाटेल? तरी जर एखाद्याने नाही ऐकले तर मित्राच्या मदतीने तो बाजारातील सौदा मोडून टाकायचा. जर एखाद्या जनावराला रोग झाला तर शेतकरी एखाद्या भगताला बोलवी. मग भगत अंगारे धुपारे करी आणि तरी जनावर मेले तर शेतकऱ्याच्या नशिबालाच दोष देऊन आपला शिदा घेऊन निघून जाई. त्यावर डेबूजी त्या शेतकऱ्याला ओरडायचा व म्हणायचा, अरे रोग म्हणजे रोग, तो हा देवपूजा देवघुम्या भगत काय करणार? तो हा रोग काय कपाळ बरा करणार? तो काय ढोरांचा डॉक्टर आहे? तालुक्याला जा, सरकारी डॉक्टर आण, नसत येत तर गाडीत ढोराला घेऊन जा, म्हणजे रीतसर इलाज होईल. या देवधुपारीने दारूच्या बाटल्यांनी काय होणार? झालंय का कधी जगात कुणाचं बरं याने? ढोराबरोबर तुमचीही वाटोळे होतील अशा फंद्याने. पहिली मुलगी आलोकानंतर दोन दोन वर्षाच्या अंतराने कलावती मुलगी आणि मुद्गल नावाचा एक मुलगा झाला. मुलगा थोड्याच दिवसांनी वारला. घरातल्या या भानगडी आई सखुबाई निपटायची. डेबूजी तिकडे ढुंकूनही पाहत नसायचा. संसाराचा हा मामुली गाडा असाच जीवनभर हाकत राहायचे का, असा प्रश्न त्याला नेहमी पडायचा आणि स्थिर बसू देत नव्हता. जिकडे नजर टाकावी तिकडे दारिद्र्य, अज्ञान, अन्याय, लाचलुचपत, सावकाराचा छळ, पैशासाठी इनाम विकणारे बायाबापे, टीसभर स्वार्थासाठी दुसऱ्याचे गळे कापणारे, घाणेरड्या रूढी, देवकार्यातले अत्याचार, गांजा दारूचा भरमसाठ फैलाव, देवधर्माच्या नावावर हजारो पशूंची हत्या, गावोगाव राजरोस चाललेली, यांचे मला काही करता येईल का, याच विचारात डेबूजी सतत असे. रात्रभर बिछान्यात तो तळमळत जागत होता. काहीच उमजत नव्हते. शेवटी तो उठला आणि आई सखुबाई निजली होती तेथे हळूच गेला. डोळे मिटून आईला पाहिले. तिच्या पायाजवळ जमिनीला डोके टेकून नमस्कार केला. फाटके धोतर घालून बाहेर आला आणि पडलेला एक फुटके मडके घेऊन मागे न पाहता सर्वस्वाचा त्याग करून दूरवर निघून गेला. तो दिवस होता बुधवार, 1 फेब्रुवारी 1905, पौष महिना. आजवर अनेकांनी संसाराचा त्याग केला. हा स्वार्थापोटी, कर्जामुळे, दारिद्र्यामुळे, घरातील संकटामुळे, बेकारीमुळे, बेमान पत्नीमुळे. पण डेबूजीचे यापैकी एकही कारण नव्हते. सर्व घराची परिस्थिती सुधारून त्याने घर सोडले ते लोकांचे दुःख व अज्ञान दूर करण्यासाठी.
त्यांचा हा त्याग कपिलवस्तू येथील सिद्धार्थ यांच्या काही अंश मिळता आहे असे म्हणायला हरकत नाही. डेबूजीला हे मोक्षमुक्तीचे आणि हरिनाम स्मरणाने भवसागरात तरून जाण्याचे आध्यात्मिक खूळ कधीच पटले नाही. जिवंत असता उपाशी मरा नि स्वर्गातल्या अमृतासाठी जवळ असलेले ते दान करा ही संताळी विचारसरणी त्याने स्वीकारली नाही. त्यांचा देवधर्माचा भावना कल्पनेवर अजिबात विश्वास नव्हता. घरातून बाहेर पडल्यावर डेबूजी 2-3 दिवस सारखा चालतच होता. कुठे जायचे, काय करायचे ठरले नव्हते, म्हणून पाय नेतील तिकडे जायचे. दापोरीपासून 40-50 मैल जाऊन संध्याकाळी एका गावाबाहेरील मारुतीच्या मंदिराजवळ तो बसतो न बसतो तर लगेच गावातल्यांना वाटले कोणीतरी दरोडेखोर दिसतोय, म्हणून त्यांनी डेबूजीला पळवून लावले. काट्याकुट्यातून पाय नेतील तिकडे चालत राहिला. शेवटी भूक लागली म्हणून शेतातील ज्वारीची 4-5 कणसं कच्चीच खाल्ली आणि पाणी पिला आणि कीर जंगलात झोपी गेला. सकाळी उठून गावोगावी भ्रमण करी आणि एखाद्या घरी भाकरी तुकडा मागावा दिला तर ठीक, नाही तर तसेच पुढे जावे. असेच काही दिवस काढले. केस वाढले होते, अंगावर चिंध्या झाल्या होत्या आणि गावभर फिरताना उन्हाळ मुले वेडा आला वेडा आला असे त्याचा अवतार बघून म्हणत असे. काही जण त्यांना वेडा म्हणून दगडे मारायची. तो शांतपणे ते सहन करी. नेहमी विसाव्यासाठी तो कीर जंगलातच राहायचा. चालत असताना कोणी अडचणीत सापडला तर त्याला आपणहून मदत करी, गाडीवानाला मदत करी. त्याने कोण, कुठला, काय पाहिजे विचारले तर नुसते हसावे, दोन हाताने नमस्कार करून आपला वाटेला लागावे. त्यामुळे अडचणीत दूर झालेला माणूस त्याच्याकडे पाहतच राही. एखादी मजूरबाई पाठीला पोर बांधून डोईवर लाकडाचे सरपण घेऊन जाताना दिसली का डेबूजी तिच्या जवळ जायचा, दोन हात जोडून म्हणायचा, माय माझी, दे तुझं ओझं माझ्या डोक्यावर, चल मी तुला तुझ्या मुक्कामापर्यंत पोहोचवतो. असा विचित्र अवताराचा माणूस पाहून ती बाई प्रथम घाबरायची, पण डेबूजी लगेच ओझे आपल्या डोक्यावर घेऊन चालू लागायला आणि त्या बाईला घरापर्यंत किंवा तिच्या मुक्कामापर्यंत पोहोचवत आणि एकही शब्द न बोलता वाटेने निघून जायचा. ती बाई पाहतच राहायची, कोण असावा हा माणूस, मैलभर माझं ओझं आणलं आणि भाकरीचा तुकडाही न मागता खुशाल आपल्या वाटेने निघून गेला. कुणी देव माणूस किंवा साधू असावा, अशी ती म्हणायची मनातल्या मनात.
एखाद्या विहिरीजवळ गुरंढोरं फिरत असतील तेव्हा कोणाकडूनही दोरी घेऊन पाणी विहिरीतून शेंदून काढून जनावरांना पाजून शांत करायचा. विहिरीच्या आजूबाजूला चिखल झालेला असेल तर पावडे घेऊन सर्व स्वच्छ करायचा आणि पोटभर पाणी पिऊन तिथून निघून जायचा. लोक बघतच राहायचे, म्हणायचे, कोण चिंध्या बुवा आलाय, त्याने जागा स्वच्छ करून ढोरांना पाणी काय पाजले आणि मुकाट्याने निघून गेला. डेबूजी एखाद्याच्या शेताजवळून जात असताना जर ज्वारी कापणीचा हंगाम चालू असला आणि एखादी थकलेली बाई अथवा माणूस पाहून त्यांच्याकडून त्यांचा विळा मागून घेत. नाही दिला तर हिसकावून घेत आणि म्हणे, जरा विसावा घे आणि स्वतः कापणीला सुरुवात करी. मजूर दुपारी जेवणाला धावले तरी याचा कापणीचा सपाटा सुरूच राही. मग मजूर आणि मालक त्याच्याकडे पाहतच राहत व त्याला बोलावून भाकरी खायचे का विचारल्यास तो एकही शब्द न बोलता निघून जाई. त्या बदल्यात एखादी पेढी दिली तर रस्त्यात एखादं भुकेलं जनावर वगैरे दिसलं तर त्याला ते देऊन टाकी आणि आनंद व्यक्त करी. कुठे आऊत चालू असला तर त्यालाही बाजूला करून स्वतः 2-3 तास आऊत चालवून निघून जाई. कुठलाही मोबदला नाही. मनात आले तर दिली भाकर घ्यायची, नाही तर देत असतानाही पाठ फिरवून निघून जाई. सर्वच त्याला कोणीतरी देवमाणूस किंवा देव अवतार म्हणून पाहू लागले. जागोजाग हे प्रकार होत असल्याच्या वार्ता खेड्यापाड्यातून पसरल्या आणि पुण्यवानाच्या शेतात देव येऊन कापणी मळणी करतो असल्या भूमिका सगळीकडे ऐकू येऊ लागल्या. ज्यांना अनुभव आला ते लोक तिखट मीठ लावून त्याच्या कथा सांगत. त्यामुळे विचित्र देवाच्या येण्याजाण्यावर लोक डोळ्यात तेल घालून वाट पाहू लागले. दापोरीपासून ऋणमोचन अवघ्या 3 मैलावर पौष महिन्यातल्या दर रविवारी येथे जत्रा भरत असे. सर्व जमातीचे यात्रेकरू येथे येई. प्रत्येकाने पूर्णा नदीत आंघोळ करत आणि शंकराला बेलपत्र वाहायची असा नियम ठरलेला. नदीकाठी चिखल असल्यामुळे बहुतेक लोक त्यात सरकून पडत होते. हे प्रत्येक वर्षीच चालायचे. परंतु यावर्षी डेबूजी स्वतः सकाळपासून चिखलावर डोंगरातून सुकी माती टाकून यात्रेकरूंची गैरसोय दूर करत होता. लोक म्हणत, कोण बुवा यंदा हा महात्मा आलाय ऋणमोचनाला. सगळ्या यात्रेकरूंच्या आंघोळी झाल्यावर डेबूजीही आंघोळ करी आणि अंगावरच्या चिंध्या धुतल्या नि तशाच पुन्हा अंगात घालत.
आईने त्याला ओळखले आणि त्याच्यापुढे फराळाचे जिन्नस ठेवले, परंतु तिकडे न पाहता यात्रेमध्ये जे लोक आले होते त्यांच्याकडूनच मागून खाल्ले आणि दूर निघून गेला. संध्याकाळी लोक पाहतात तो डेबूजी हातात खराटा घेऊन यात्रेतील सारी घाण झाडूने साफ करत आहे. सकाळी याने यात्रेकरूसाठी रस्ता स्वच्छ केला आणि आता तर सारा घाण केर कचरा स्वतः भंग्याप्रमाणे साफ करत आहे. कारण याच घाणीमुळे प्रत्येक वर्षी कसली ना कसली रोगराई पसरते, यावर आतापर्यंत कोणी लक्ष दिले नव्हते. परंतु डेबूजीने आज आपल्याला अक्कल शिकवली असे लोक बोलू लागले. याला वेडा म्हणणारेच वेडे. बरे, याला साधू म्हणावं तर आजवरचे साधू असली कामे करताना कोणी पाहिलेच नाही. सारे लोक मंदिरातल्या दगडी शिवलिंगाची आरती दुपाऱ्यात गुंतलेली, तर हा यात्रेकरूंच्या सुखसोयीसाठी आणि आरोग्यासाठी बाहेरची घाण काढण्यात हाडे मोडून घाम गाळत आहे. गाभाऱ्यातला तो दगडी देव श्रेष्ठ का देवळाबाहेरचा हा झाडूवाला श्रेष्ठ? सर्वांना असा प्रश्न पडला. लोक डेबूजीकडे आदराने पाहू लागले. अरे हा वेडा कसला, हाच खरा महात्मा. सकाळपासून ते तुमच्यासाठी सेवा करीत आहे. ही लोकसेवा म्हणजेच खरी देवाची सेवा. उगाच टाळ मृदंग कुटून भजनाला टाहो फोडून काय होणार आहे, असे बरेच लोक बोलू लागले. आजच्यापुरते एवढेच बोलून रजा घेतो. पुन्हा डेबूजीचा उरलेला इतिहास म्हणजे गाडगेबाबांची माहिती ऐकण्यासाठी पुन्हा भेटतो. माहिती आवडल्यास लाईक, कमेंट करून मला एक प्रोत्साहन म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.